तर आपल्याकडे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की पाणी नाही आहे आत्ता. पाणी ह्याच्यामुळं नाही आहे की आपल्याकडे लाईट नाही आहे. काल पहाटे 5 वाजता लाईट गेलेली आहे, तर रात्रभर लाईट नाही, दिवसभर लाईट नाही आणि आजही सकाळी लाईट आलेली नाही. तर पाणी पहिलं पाहिजे आपल्या आश्रमाला, लाईट पाहिजे. आत्ता रोहितनी कॅन्डानी पाणी आणलेलं आहे ताईंच्या इकडून. आणि पाणी मेन गोष्ट आहे आपल्या वृद्धाश्रमाला लागणारी. तर पाणी नसल्यावर सगळी कामं आमचे थांबले जातात आणि मग काही सुचतच नाही सकाळी उठल्यावर. तर काल होतं तेवढं पाणी वापरलं. आपली टाकीही लहान आहे, वरती तुम्हाला मी दाखवेल. आणि आजी लोकांना आपल्या जास्त पाणी लागतं वापरायला, तर आज थोड्या थोड्या पाण्यामध्ये सगळं काही करतोय. तर आत्ता रोहितनी बघा कशा पद्धतीने पाणी आणले. आणि आपण इथं 9 आजी लोकं आणि आम्ही तिघं आणि आई म्हटलं तर 13 माणसं आहोत आपल्या आश्रमामध्ये. 13 माणसांना पाणी भरपूर लागतं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत. तर पाण्याचा मेन प्रॉब्लेम झाला आहे, पाणी नाही आहे आणि लाईट नाही आहे. लाईटीचं माहिती नाही आहे कधी येईल लाईट. पाणी नाही म्हणून चितागती बसलेत सगळे. आमच्या भंडारीची 5:30 वाजता आंघोळ असते, पण आज पाणी नाही मिळालं. काल 5:30 वाजता लाईट गेलेली आहे पहाटे. काल दिवसभर लाईट नाही आणि आज सकाळी पण नाही आली, रात्री पण नाही आली. तर आपली ही टाकी खूप छोटी आहे पाण्याची आणि पुरत नाही. आपण रोज भरतो, सकाळी भरतो, संध्याकाळी भरतो. आणि भरली होती काल, अर्धा दिवस गेली आहे का नाही?
हो.
अर्धा दिवस गेली, त्याच्यानंतर टाकी खाली झाली. मग आता पाण्याची परत टंचाई.
परत टंचाई उठली पाण्याची. करणं सोपं आहे, निसताना लय अवघड आहे.
अवघड काय आता?
आमच्यासारख्यांना हे करणं म्हणजे अवघड आहे.
काय नाही, पाणी पाणी नसलं म्हणजे सांभाळणं अवघड असतं का?
हो.
हा,
पाणी लागतं तोंड धुवायला, हातपाय आंघोळ नसलं तर तेवढं तर पाहिजे ना.
तोंड धुवायला, हात पाय धुवायला
पाण्याशिवाय जीवन नाही ना.
जीवन नाही.
मग
बरोबर, तेच.
आम्हाला प्यायला, स्वयंपाकाला, खाली मॅडमला.
पाण्याशिवाय जीवनच नाही.
आणले की आता पाणी?
आणि लांब लांब आणते ती लेकरं कुठलं पण गाडीवर डरमानी.
मग काय?
सकाळपासून पाण्यावर ते त्यांनी पाणी आणून दिलं म्हणून व्यवस्थित जात झालं. कारण काय का ना, नाही तर कसं झालं असतं, आज पोरं नसते तर आमच्या सारख्याला कशी सांभाळणं अवघड आहे.
थेंब नाही पाणी प्यायला, कशाला सुद्धा हात पाय धुवायला एक थेंब नव्हता पाण्याचा.
नाही आम्हाला हातपाय हलवायला येत का नाही, पाणी आणायला येत का नाही, काय करायला येत.
जाता का पाणी आणायला दादा संग गाडीवर बसून?
दादा सगळं जाऊन तरी काय होत?
आम्हाला चाला येतच राहणार का हांडे हांडे लांब कुठनं पण आम्ही पण आम्हाला चालता येत नाही ना.
नको बाय नको, हांड्या हांड्याने पाणी आणलं तर काय मग म्हणतील पाणी आणायला लावलं आजी लोकाला. होय.
मग काय करायचं, आम्हाला चालता येत नाही ना, मग कुठं जायचं आम्ही?
पाणी.
तुमची सगळी इच्छा आहे, तुम्हाला सगळं करा.
सकाळी इथूनची पोरं पाणी आणत होती. आम्ही म्हणत होतो की आपण पण जाऊया एक एक हांडा घेऊन, आणि ती म्हणाले की ओळखीचेच नाही, कोण नाही.
हां हां
अरे सांगायचं त्यांना जरा पाणी द्या प्यायला पण आहे ना.
हां. दिलं की मग त्या ताईंनी दिलं की 4 हंडी पाणी दिलं आपल्याला, दिलं.
आम्ही लंगड्याने काय करायचं, कुठलं
ही नाही, त्यांच्या
हां
आणायचं पाणी, एक चुरू चुरू पळते.
तिकडे पोरं आहेत छोटी छोटी, ती हांड्या आणत होती.
हां हां, पलीकडच्या हांडे आणत होती कडवर. नाही किती आज तुम्हाला पाणी नाही तर किती मोठं टेन्शन आले.
आम्ही आणायचो पाणी.
हो, लय टेन्शन आले पाण्यामुळं.
हा,
पाणी टेप
पाण्यात आमच्या आंघोळ्या धुणं कपडे सगळे होत्यात ना पाणी असल्यावर.
नाही नाही, पाणी टेप येत होता पाण्याचा, इथं कुठे येतो?
टेम्पो मागू की मागू का?
नको नको ताई नको, इन लाईट आपल्याला पाण्याला इन लाईट
काय कशाला काळजी करता, टेम्पो मागू की पाण्याचा?
नको.
का
हा, इन लाईट आता भरून टाकी आपण.
का नाही तवर बसायचं का? टँकर मागवते की पाण्याचा आता?
धुतल्यात हात पाय धुतल्यात, तोंड धुतले ते, आता चहा झाला, आता नाश्ता करायचा.
नाही तरी पण नाही मागवते मी, काळजी नका करू.
इन लाईट नको.
चितागती नाही बसायचं, पाणीच नाही ना फक्त, जेवण आहे ना, मग कशाला एवढं टेन्शन, मग कसं पण होईल.
आहे की जेवण आहे, सगळं आहे.
पाणी बी येते आहे का नाही?
हां
लाईट येईन आता 4 वाजेपर्यंत,
हां, येईल येईल.
मग भरायला लावायचं दादाला टाकी.
बर बर. मला काल फोन आला, खूप लहान आणि खूप छोटी मोठी मुलं म्हणावी यांना, तर ही आत्ता सध्या कॉलेज करतायत. कॉलेज करत करत स्वतः जॉब पण करताय ना, म्हणजे जॉबचे आहे त्यांचं. आणि आज खूप लांब लांबच्या गावावरून आलेली आहेत मुलं आणि आत्ता वाघोलीमध्ये ते इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहेत हे मुलं सगळी. आणि पहिला येणारा म्हणजे मुलगा लक्ष्मण. तर लक्ष्मणाने असं केलं की तिकडं जाऊन त्याच्या कॉलेजमध्ये सांगितलं की ताईचं काम असं आहे तसं आहे आणि आपण ताईला भेट द्यायला पाहिजे, ताईकडे जायला पाहिजे. जे होतंय ते त्यांच्या खर्चामधून, जे कुटुंबातून दिलेलं त्यांना जो खर्च करण्यासाठी काही थोडेफार पैसे देतात घरातली लोकं, ते शिकतायत बाहेरचे म्हणून देत आहेत, तर त्याच्यामधून ते जमवून पैसे त्यांनी इथं खाऊ आणतात, येतात घेऊन. आज पण त्यांनी खूप छान जेवण आणलेलं आहे आजी आजोबांसाठी. तर काही नोकरी जॉब काही नाही त्यांना, पण ते त्याच्यामधून पण आज ठेवून पैसे आपण काहीतरी ह्या आजी आजोबांसाठी करू शकतो, ज्योतिताईंना मदत करू शकतो, ही भावना लक्ष्मणाची असते. आणि असे बरेचसे मुलं मुली तिथं त्यांनी जमवल्या आणि सांगितलं बाबा आपण इकडं जाऊ, इथं वाढदिवस करू, इथं काय असेल तर आपण सेलिब्रेट करू. तर इथं तो तिसऱ्यांदा आला आहे माझ्याकडे भेटायला आणि त्याची मुलं म्हणजे मित्र आहेत बरोबर, तर तो घेऊन आला आहे. आणि मला एकच सांगावं वाटतं की तो गरीब घरातला आहे, त्यांनी ऊसतोडी कामगाराची सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि त्याला खूप शिकायचे, मोठं व्हायचं आहे आणि ती भावना तर असून त्याला वाटतं की मला पण काहीतरी करायचं आहे ह्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांसाठी. मी एक गरिबाचा मुलगा आहे आणि इथं जे राहणारे सगळे आजी आजोबा गरीब आहेत. तर ही जाण आत्ताच्या मुलाला झाली हेही खूप आहे. आत्ता युथ पिढी आहे, त्यांच्यासारख्या मुलांनी आज उभं राहिलं तर आमच्यासारख्यांचे वृद्धाश्रम निर्माण व्हायला नको. प्रत्येकाच्या घरामध्ये आईवडील राहिलं पाहिजेत, आजी आजोबा राहिले पाहिजेत आणि अंगाखांद्यावर तुमच्या नातवंडाला, तुमच्या मुलांना त्यांनी खेळवलं पाहिजे, गोष्टी सांगितल्या पाहिजे. आज मला हे तुम्हाला सांगायचं आहे की पहिले आपले गुरु म्हणजे आई आणि वडील. आपण दुसऱ्यांदा आपण शिक्षक असो किंवा आपण गुरु करतो ते असतील, पण आपल्याला जन्म देणारे पहिले गुरु म्हणजे आपले आई आणि वडील. जर तुम्ही त्यांना न विसरता त्यांच्या आशा अपेक्षा, त्यांचे स्वप्न जर तुम्ही पूर्ण केले तर ते खूप मोठं अजून जगू शकतात. मुलांनी दुःख दिलं की आईवडील खचून जातात. आणि आज जे आपल्या वृद्धाश्रमात जे आईवडील आहेत त्यांना मुलं झाली होती, काही मुलं वारलेली आहेत, ज्यांना मुलंच नाही झालेली, ज्यांना लग्नच नाही झालेली, असे आजी आजोबा आपल्याकडे आहेत. तर तुम्ही खूप मोठे व्हा, जॉब करा, चांगली प्रगती करा, या समाजासाठी चांगलं काम करा, तुमच्या आईवडिलांचं नाव करा, तुम्ही स्वतः उभं राहा. काही वेळ येऊ वाईट चांगली खचून जाऊ नका, मोटिवेशन दुसऱ्यासाठी बना आणि आयुष्याची खूप चांगली सुरुवात करा. नवीन वर्षाची हीच तुमच्यासाठी माझ्या शुभेच्छा असतील. माझ्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे तुमच्या पाठीशी आशीर्वाद असतील आणि तुम्हाला खूप मोठं व्हायचंय. तर आपण यांच्याकडूनच थोडं बोलून घेऊया. काय म्हणजे काय वाटतं इकडे येऊन, काय भावना आहेत तुझ्या?
इथे येऊन म्हणजे मन असं प्रसन्न होतं. कधी कधी खंत पण वाटते की वृद्धाश्रम या समाजात नको असायला पाहिजे, पण मग तुमच्यासारखे लोक जे सांभाळतात आणि आमच्याकडून पण काहीतरी याचं देणं लागतं, काहीतरी आम्ही देऊ शकतो डेली जीवनातून, तर आम्ही त्याचा प्रयत्न करत राहतो. इथे येऊन प्रसन्न वाटतं, आजी आज्यांसोबत राहतो. मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस अंकलनी गाणं वगैरे म्हटलं होतं, छान वाटलं वाढदिवसानिमित्त. यावेळेस पण म्हणजे आमचं भरपूर दिवसापासून चालू होतं यायचं, पण मुहूर्तच लागत नाही. आमची कॉलेज लाईफ चालू असते. आम्ही रामचंद्र कॉलेजला इथे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतो आहे. तर म्हणजे यायचं होतं, मग आत्ताच असंच आमचं चर्चा झाली आणि 31st सगळेच आपण बघतो 31stला पार्टी करता, हे करता, त्यांना ह्या वर्षाला एक चांगला समारोप देता आणि नवीन वर्षाला एक चांगलं हे करता. आम्ही ठरवलं होतं की इथं येऊ आणि सर्वांना आपल्या हाताने बनवून जेवण करून खाऊ घालू आजी आजोबांना, म्हणजे त्यांना पण चांगलं वाटेल आणि नवीन वर्षाची एक चांगली सुरुवात होईल आमची पण. आजी आजोबांचा आशीर्वाद सोबत असतो, बस एवढंच.
छान, खूप छान.
तर इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांचे आशीर्वाद तर आहेत तुमच्या पाठीशी. तुझं नाव काय आहे?
ओमकार.
ओमकार. कुठला आहे तू?
मी नांदेड.
आणि तू?
मी संभाजीनगर.
तू? बीड. तू?
मी मुंबईत आहे, सूरज मोरे नाव.
हा. आणि हा लक्ष्मण आहे माहिती आहे. आणि तू?
मी ऋतुजा भावसार, मी नाशिकची.
हा.
मी सुदीक्षा लक्ष्मण वाघमारे, मी परभणीची. मी गीतांजली सतीश सूर्यवंशी, मी लातूरची.
तर ही बघा, सगळे वेगवेगळ्या गावातले आहेत, पण कॉलेजमुळे एकत्र येऊन शिकतायत. तर खूप चांगल्या विचारांनी जुळलात तुम्ही. असं चांगले विचार राहू द्या एकमेकाला. आणि कॉलेज लाईफ चांगली असते, मित्र मैत्रिणी सगळ्या कराव्या, पण आयुष्यामध्ये यांनी आपल्याला सपोर्ट करावा आणि आपणही त्यांना सपोर्ट करावा, ही नक्की तुमच्यामध्ये भावना असू द्या. तुमच्या लाईफमध्ये कधीही तुम्हाला एकमेकाला अडचणी येऊ द्या, तर पुढं होऊन मदत करा, त्याला त्या ह्याच्यातून बाहेर काढा. आणि हेच असतं मित्राचं मैत्रिणीचं काम की बाबा आपल्याला एखादा प्रसंग आला तर आपण त्याच्यातून बाहेर काढलं पाहिजे. तर तुम्ही आज किती अनेक ठिकाणाहून जमलेले आहोत माझ्याकडे, तर खरंच खूप छान वाटलं. आणि तुम्ही तुमच्या हाताने जेवण बनवून आणलेलं आहे. तर इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांना आता बसवायचे आणि माझं काम कमी करायचे, तुम्ही काम करायचे. मी बसणार आहे, तुम्ही जेवायला वाढणार आहे. हा पुलाव कुणी कुणी केलाय सांगायचं आहे?
तिघांनी केलेला आहे.
असू द्या, पण सगळ्यांनी मिळून केला ना. तर हे होते का मदतीला?
नाही नाही, आम्ही लोक नव्हतो, हे लोक होती.
आयती जिलबी बनवलेली घेऊन उभा राहिला तुम्ही दोघं आणि या तिघींनी मेहनत केली नाही. तर तुम्ही सगळ्यांनी खाऊन सांगायचंय यांनी कसं बनवलंय पुलाव तुमच्यासाठी आहे. हा,
आम्हाला येत असते, आम्ही बनवली असते, यांना मदत केली असती, पण आम्हाला नाही. मस्त आहे, नाही, नाही, खाऊन बघा.
हो, खाऊन बघा.
नाही, मस्त वाली आणली.
आता काही त्रास नाही.
छान म्हणजे जेवण बी छान आहे.
आमचा राकेश एक मित्र झालाय तुमचा.
घेऊन जाऊत का कॉलेजला?
जातो का राकेश?
त्याचं ऍडमिशन करून घेऊ. ऍडमिशन करून डिप्लोमाला डायरेक्ट.
हो, आमच्या राकेशला पण तुमचा मित्र करा रे. एक सुद्धा मित्र नाहीये त्याला.
करायचं का ऍडमिशन तुमचं?
कॉलेजला करायचं का? नको?
लय आराम केलं.
पेपर सोडवायचा काय नाही लिहायचं, गोल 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 करायचं.
सकाळी मी नाश्ता दोनदा चहा दिलाय त्यांना.
अजून एकदा वाढ नाही. प्लीज लेकराची कशाला लाजायचं? हे बघा, सगळ्या गोष्टीला लाजायचं, पोटाला लाजायचं नाही. माणूस पोटाच्या वर खात नाही. वाढ नाही, वाढ. सगळ्याला एक एक पळी तसं.
वाढ भरपूर.